चित्रपट हा कमीत कमी 2 ते 2.5 तासाचा असतो आणि त्यातल्या 2 ते 3 मिनिटातल्या ट्रेलरवरनं आपण नाही सांगू शकत की चित्रपटात नक्की काय.
सेन्सॉरशिप असावी, पण ती सेन्सॉरशिप करत असताना त्याच्यावरती जे व्यक्ती निवडले गेलेले आहेत तर ते तज्ज्ञ असावेत.
इतिहासात जे घडलंय ते घडलंय ना, त्याला कोण आता बदलू शकतो? यांचा लढा जो होता फुल्यांचा, तो वैचारिक ब्राह्मण्यग्रस्त लोकांशी होता. स्त्रियांना शिक्षण देऊन एक नवी समतावादी चळवळ या देशात, या महाराष्ट्रात उभी राहावी यासाठी तो लढा होता. आणि तो लढा दाबण्याचं काम जर का काही संघटना करत असतील तर ते काही हास्यास्पद आहे.
पहिल्यांदा चित्रपट प्रदर्शित होऊ द्या, त्यानंतर तुम्हाला जे काही विरोध दर्शवायचा आहे ते लोकशाही मार्गाने दर्शवले पाहिजे.
महात्मा फुले यांच्या आयुष्यावर आधारित फुले हा हिंदी चित्रपट 11 एप्रिलला देशभरात प्रदर्शित होणार होता. मात्र हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकल्यामुळे आणि काही संस्थांनी याला विरोध केल्यामुळे या चित्रपटाचं प्रदर्शन 25 एप्रिलला पुढे ढकलण्यात आलं. असे ऐतिहासिक चित्रपट वादाच्या भोवऱ्यात का सापडतात आणि ऐतिहासिक चित्रपटांना सेन्सॉरशिपची खरंच गरज आहे का, हे आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आहोत savitribai phule विद्यापीठाच्या पत्रकारिता विभागामध्ये. इथल्या विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत यामागची पार्श्वभूमी आणि त्यांची याबद्दलचं मत काय आहे ते. चला तर मग, सध्या फुले चित्रपटावरून वाद सुरू आहे, या वादाची पार्श्वभूमी तुला काय माहिती आहे का?
वादाची पार्श्वभूमी म्हणजे ज्या महात्मा फुलेंनी भारतातील सर्वात पहिली मुलींची शाळा सुरू केली, तसेच जातीभेद होता तर त्याला कट्टर विरोध केला. त्या महात्मा फुलेंचा जो काही इतिहास प्रेक्षकांसमोर येणार होता तो चित्रपट 11 तारखेला रिलीज होणार होता. मात्र काही ब्राह्मणवादी ज्या संघटना आहेत, ज्यांना सो कॉल्ड हिंदू संघटना म्हणतात, त्यांनी विरोध केला आहे. परंतु माझं एक व्यक्तिगत असं मत आहे की इतिहासामध्ये जे काही आपले नागरिक आहेत त्यांच्यावर उच्चवर्णीय जातींनी जो काही दबाव टाकला किंवा त्यांचे जे काही अत्याचार केले ते सत्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे संघटनांनी, म्हणजे आपल्या चित्रपटाच्या मार्फत. जे काही चुकीचे त्याच्यातले जे काही शॉर्ट्स आहेत ते तुम्ही नक्कीच कट करा, परंतु काही संघटना विरोध करतायत म्हणून त्यांच्या दबावाला बळी न पडता सेन्सॉरशिपने काम केलं पाहिजे.
दादा, हा जसं म्हणतो की सेन्सॉरशिपने कुठल्याही दबावाला बळी न पडता काम केलं पाहिजे, तुला काय वाटतं, हा जो वाद सुरू आहे तो वाद योग्य आहे की अयोग्य?
खरं तर हा वाद व्हायलाच नाही पाहिजे होता, कारण की एखाद्या ट्रेलरवरून तुम्ही एखादा विरोधात त्याचा करू शकत नाही. आणि तब्बल 12 बदल सेन्सॉर बोर्डने सुचवलेला आहे, ते अत्यंत चुकीचं आहे. जे चित्रपट बनवणारे आहेत दिग्दर्शक, मुळात ते ब्राह्मण आहेत. त्याच्यामध्ये savitribai phule यांची भूमिका जी साकारणारी अभिनेत्री आहे ती सुद्धा ब्राह्मणच आहे. त्यामुळे त्यांनी जे पत्रकार परिषदेमध्ये सांगलेलं आहे की आम्ही सुद्धा ब्राह्मणच आहोत, त्यामुळे असं कुठंच नाही की त्याला विरोध करायसारखं किंवा एखाद्या जातीला टार्गेट केलेला असं कुठेही घडलेलं नाही. जे इतिहासामध्ये घडलेलं आहे, savitribai phule असतील, महात्मा फुले असतील, त्यांना शाळा चालू करताना किंवा सावित्रीबाई फुलेंना ज्या प्रकारे शाळा शिकवायला जात असताना ज्या प्रकारे संघर्ष करावा लागला, त्यांना शेण माती दगड झेलावं लागलं, तेच चित्रपटामध्ये मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि एखाद्या ट्रेलरवरून तुम्ही त्या चित्रपटासंदर्भात विरोधाची भूमिका घेऊ शकत नाही, कारण की ते पहिल्यांदा चित्रपट प्रदर्शित होऊ द्या, त्यानंतर तुम्हाला जे काही विरोध दर्शवायचा आहे ते लोकशाही मार्गाने दर्शवले पाहिजे असं मला वाटतं.
दादा, मला सांग की आत्ता जे विरोध सुरू आहे, मध्ये मध्यंतरी छावा चित्रपट आला होता. छावा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच ट्रेलरमध्ये लेझिमचं दृश्य होतं, त्याच्यावरून पण बराच वाद झाला होता. आता फुले चित्रपटाचा ट्रेलर आला, त्याच्यावरून पण वाद झाला. तर चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच असे वाद सुरू होतात. चित्रपट बघून त्याच्यावर वाद करणं किंवा त्याच्यावर चर्चा होणं असं आपल्याला सहसा दिसत नाही आहे. तुला काय वाटतं की चित्रपट बघून ठरवलं पाहिजे की त्याच्यामध्ये काय चूक काय बरोबर, की आधी त्याच्यावर सेन्सॉरशिप असायला हवी?
नाही, चित्रपट बघूनच हे ठरवलं गेलं पाहिजे. मुळातच या ज्या संघटना आहेत यांना राजकीय फूस असते असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे महात्मा फुलेंनी जी देशामध्ये पहिली मुलींसाठी शाळा सुरू केली, यावरती उदयनराजे भोसले जे भाजपचे खासदार आहेत यांनी सुद्धा एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलं की पहिली शाळा जी आहे ती प्रतापसिंह राजेंनी केली होती. मला वाटतं अशा राजकीय पदावर असणाऱ्या व्यक्तींनी असा वाद सुरू असताना असं स्टेटमेंट देणं हे खरं तर चुकीचं आहे. आणि कुठल्याही ट्रेलर बघून असं त्या चित्रपटात नक्की काय आहे, कारण चित्रपट हा कमीत कमी 2 ते 2.5 तासाचा असतो आणि त्यातल्या 2 ते 3 मिनिटातल्या ट्रेलरवरनं आपण नाही सांगू शकत की चित्रपटात नक्की काय आहे. त्यामुळे हा चित्रपट बघून लोकांना अधिक जर प्रतिक्रिया घेतला तर त्या जास्त सोयीस्कर होतील असं मला वाटतं.
जसं तुझ्या मित्राने सांगितलं की चित्रपटामध्ये 12 सीन्समध्ये बदल सुचवले गेले सेन्सॉरशिप बोर्डाकडून, तर असं चित्रपट ऐतिहासिक चित्रपट असेल, कोणताही चित्रपट असेल, त्याच्यामध्ये सेन्सॉरशिप असणं, त्याच्यामध्ये बदल सुचवणं हे इतिहासाबद्दल म्हणजे ऐतिहासिक चित्रपट असतो, त्याच्यामध्ये इतिहास दाखवलेला असतो, त्याच्यामध्ये थोडंसं त्याच्यामध्ये काहीतरी मोडतोड केलेली असते, असाही काही कधी प्रकार होऊ शकतो. तुला काय वाटतं की ऐतिहासिक चित्रपटावरती सेन्सॉरशिप असायला हवी का?
नाही, सेन्सॉरशिप असावी, पण ती सेन्सॉरशिप करत असताना त्याच्यावरती जे व्यक्ती निवडले गेलेले आहेत तर ते तज्ज्ञ असावेत, ते त्या काळाचे अभ्यासक असावेत. उगाच कुठलेही व्यक्ती तिथं बसवून आपल्याला वाटेल त्या प्रकारचं कट आपण चित्रपटाला लावता कामा नये. सेन्सॉर करत असताना जे काही कट्स असतील किंवा जे काही गोष्टी ठेवणं गरजेचं असेल ते मात्र ठेवलं पाहिजे. शेवटी काय आहे की चित्रपट असोत किंवा पुस्तकं असू देत किंवा वेगळ्या कुठल्या कुठल्या कलाकृती असू देत, त्याच्यामधून समाज आणि काळ कसा होता आणि तो कसा बदलत गेला हे दाखवणं गरजेचं असतं. मला असं वाटतं की ते चित्रपटाने केलं असेल तर ते नक्कीच त्याचं स्वागत आपण सगळ्यांनीच समाज म्हणून केलेलं गरजेचं आहे.
फुले चित्रपट आता प्रदर्शित होतोय, हिंदीमध्ये प्रदर्शित होतोय, भारतभर प्रदर्शित होणार आहे. महात्मा फुले यांचं जीवन आणि त्यांचं चरित्र, त्यांचं कार्य देशभरापर्यंत पोहोचवण्याचं काम हा चित्रपट करेल असा दावा त्या चित्रपटाचे दिग्दर्शक करतायत, त्या चित्रपटात काम करणारे कलाकार करतायत. पण सेन्सॉरशिपने 12 सीन्स कट केले, त्याचा परिणाम या चित्रपटांमध्ये महात्मा फुलेंचं चरित्र किंवा महात्मा फुलेंचं कार्य दाखवणं त्याचा काही प्रभाव पडेल का असं तुला वाटतं?
नाही, नक्कीच पडेल.
काय होतं की जर सेन्सॉर बोर्डाने त्या पर्टिक्युलर जे काही सीन कट केलेले आहेत त्या सीनला जर काटकी केली कात्री दिलेली आहे, विशिष्ट एका समुदायाने त्याच्यावरती आक्षेप घेतला म्हणून ती कात्री देण्यात येत आहे. परंतु त्या ज्या प्रकृतींच्या विरुद्ध महात्मा फुले लढत होते त्या प्रकृती आज पुन्हा वर डोके काढतायत का, असा प्रश्न आज या ठिकाणी निर्माण होतो. महात्मा फुलेंनी समतेसाठी आपलं पूर्ण आयुष्य खर्च केलं, माणसाला माणूसपण देण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी आपलं पूर्ण आयुष्य खर्च केलं. अशा असताना एक विशिष्ट समाज त्यावेळेस त्यांना विरोध करत होता. हे त्या चित्रपटाच्या माध्यमातून जर समाजापुढे येत असेल तर त्यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे आणि ते कळलं पाहिजे की तत्कालीन परिस्थिती कशी होती आणि कोणत्या प्रवृत्तीविरुद्ध महात्मा फुले लढत होते, हे जर समाजाला कळत असेल तर त्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. आणि ह्या सर्व गोष्टींवरती कात्री लावत असताना किंवा एखाद्या ऐतिहासिक गोष्टीचा अभ्यास करत असताना त्या ठिकाणी तुमच्याकडे पर्टिक्युलर त्या इतिहासाचे अभ्यासकच लोक हवं. तुम्ही ॲक्टर लोक किंवा डायरेक्टर लोक इतिहासाच्या बोर्डावरती बसून इतिहासाच्या चित्रामध्ये कात्री लावू शकत नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
चित्रपटाला आपण आर्ट फॉर्म म्हणतो आणि त्याच्यातून आपण अभिव्यक्त होत असतो, त्याच्यातून आपण मत मांडत असतो, वेगवेगळे ऐतिहासिक संदर्भ त्याच्यामध्ये असतात. तुला काय वाटतं की ऐतिहासिक चित्रपटातून जे मत मांडायचं आहे किंवा जे दाखवायचं आहे त्याच्यावरती त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला येतोय का?
नक्कीच, म्हणजे कलाकार म्हणून प्रत्येकाला एक कलाकाराची लिबर्टी असते. मला वाटतं की सेन्सॉरशिप नेमकं त्या सीन्सवर लावून ती कलाकाराची लिबर्टी आपण घालवता कामा नये. आणि फुल्यांचं जे काही सध्या प्रकरण गाजतंय, तर मला असं वाटतं की इतिहासात जे घडलंय ते घडलंय ना, त्याला कोण आता बदलू शकतो? आता नाझी जर्मनीमध्ये हिटलरने अत्याचार केले का? तर केले. तर ते आता सध्याच्या जर्मन लोकांना समजावून सांगणं किंवा दाखवणं म्हणजे काय त्यात काही चूक नाही असं मला वाटतं. आता मुळात सेन्सॉरशिप लावताना देखील मध्यंतरी त्या संघटनाने सांगितलं की यांनी दगड मारताना दाखवला किंवा शेण फेकताना दाखवलं, तर ते नेमकं त्यांनीच दाखवलंय का, तर हे देखील पाहणं गरजेचं आहे. आता यांचा लढा जो होता फुल्यांचा तो वैचारिक ब्राह्मण्यग्रस्त लोकांशी होता. स्त्रियांना शिक्षण देऊन एक नवी समतावादी चळवळ या देशात, या महाराष्ट्रात उभी राहावी यासाठी तो लढा होता. आणि तो लढा दाबण्याचं काम जर का काही संघटना करत असतील तर ते काही हास्यास्पद आहे, म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं ते ठरेल असं मला वाटतं. आणि म्हणून सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली किंबहुना इतिहासाची तोडमोड करून काही दाखवलं जात आहे का, तर हे मला अतिशय चुकीचं वाटतं. तर याचाही त्या संघटनेने विचार करायला पाहिजे असं मला वाटतं.
तू आत्ता म्हटलास की इतिहासाची तोडमोड होते किंवा त्याचा विचार केला गेला पाहिजे. मला एक विचारायचं होतं की छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर त्याच्यानंतरही वाद सुरू झाले, काहीतरी वाद समाजामध्ये उफाळून आले, समाजामध्ये तेढ निर्माण झाली, जसं की औरंगजेबाची कबर आणि त्यावरून सुरू झालेला वाद. तुला काय वाटतं फुले चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर अशा काही वादाची शक्यता तुला दिसते का?
नाही, नाही, काय वाद होणार नाही. फुल्यांचा इतिहास जनसामान्यापर्यंत पोहोचलेला आहे. सावित्रीमाईंनी आणि ज्योतिबांनी सर्वसामान्यांसाठी, स्त्रियांसाठी काय केलंय हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्याच्यामुळे असं काही 2-4% लोकांनी त्याला विरोध केला म्हणून काही त्यांचं कार्य झाकोळणार नाही, काही वाद वगैरे काही होणार नाही आहे. सरकार पुरस्कृत किंवा सरकार पुरस्कृत ज्या काही संघटना आहे त्यांनी उगं प्रसिद्धी मिळवण्यासाठी किंवा फुल्यांचं कार्य झाकवण्यासाठी हे केलेला हास्यास्पद प्रकार असं मला वाटतं.
तर ही होती पत्रकारिता क्षेत्रामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची मतं. फुले चित्रपटाचा वाद नेमका काय होता, त्या त्या वादाच्या पार्श्वभूमीपासून त्याच्यावर सेन्सॉरशिप असावी की नसावी या विषयावर या विद्यार्थ्यांनी आपली मतं व्यक्त केली. तुम्हाला काय वाटतं की फुले चित्रपट असेल किंवा कोणताही ऐतिहासिक चित्रपट असेल त्याच्यावरती असे वाद व्हायला हवेत का?
आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याच्यावरती सेन्सॉरशिप असायला हवी का, त्याच्यावरचं आपलं मत व्यक्त करा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.